नमस्कार. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत ज्येष्ठ नेते शरद Pawaranchi दोन वक्तव्ये सध्या चर्चेत आहेत. पहिलं, या निवडणुकीत 50% युवकांना संधी द्या व दुसरं, ओबीसी आरक्षित जागेवर मूळ ओबीसींनाच उमेदवारी द्या. यातल्या पहिल्या वाक्याशी मी 50% सहमत आहे. 50% अशासाठी की आजवरच्या पवारांच्या पक्षाच्या राजकीय वाटचालीत काही अपवाद वगळता पवारांनी कायमच प्रस्थापितांनाच संधी दिली. पवारांचा हा निर्णय निश्चितच स्वागतार्ह आहे. कदाचित राष्ट्रवादीतील फुटीनंतर आता युवकांवर लक्ष केंद्रित करण्याचं त्यांचं प्रयोजन असावं, परंतु दुसऱ्या वक्तव्यावर त्यांनी गुगली टाकली. कारण शरद पवार जे बोलतात ते कधीच करत नाहीत आणि त्यांना जे करायचं असतं ते ते कधीच बोलून दाखवत नाही. हे मी नाही, त्यांचंच अनेक समर्थक म्हणतात. आता हे कसं, तर त्यांच्या आजवरच्या राजकीय प्रवासात काही घटनांचे संदर्भ ती घटना घडून गेल्यानंतर ते मागे कधीतरी बोललेले असतात आणि त्यातूनच ते शोधावे लागतात. एकतर मराठ्यांना कुणबी जातीतून ओबीसी आरक्षण दिल्यानं मूळ ओबीसी आपल्याकडे वळवण्याचा त्यांचा प्रयत्न असावा, या निमित्ताने मराठा कुणबीत वाद लागावा किंवा आता सहानुभूतीच्या लाटेवर आपण फार काळ राजकारण करू शकत नाही याची त्यांना विधानसभेच्या निवडणुकीनंतर जाणीव झाली असावी. शरद Pawaranchi ही नवी ओबीसी नीती ही त्यांची पश्चातबुद्धी आहे का, नेहमीप्रमाणेच ही राजकारणातील गुगली आहे? जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Choutha Sthambh या यूट्यूब चॅनलवर. शरद पवार 5 दशके देशाच्या आणि राज्याच्या राजकारणात टिकून असलेले मुरब्बी नेते. काँग्रेसमध्ये असल्यापासूनच पक्षात आपल्याला डोईजड होईल असं वाटणारं पक्षातीलच नेतृत्व संपवायचं, प्रसंगी त्यासाठी दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवायची ही Pawaranchi नीती. सत्तेसाठी स्वतःच कधी काळी मांडलेल्या तत्वापासून फारकत घेऊन पुन्हा त्याच पक्षासोबत सत्तेत सामील व्हायचं हे त्यांचं राजकारण. बरं, आता ज्या शरद पवारांना आज ओबीसीचा एवढा पुळका आलाय त्या शरद पवारांनी स्वतः किती ओबीसी नेतृत्व मोठे केली हा संशोधनाचा विषय आहे. त्या उलट अनेक ओबीसी नेत्यांचे पंख छाटण्याचं काम त्यांनी केलं आणि ती यादी बरीच मोठी आहे. सुरुवात आपण छगन भुजबळांपासून करूयात. छगन भुजबळ हे बाळासाहेब ठाकरेंच्या मुशीत तयार झालेलं नेतृत्व. ज्या काळात बाळासाहेबांचा शब्द मोडण्याची कुणात हिंमत नव्हती त्या काळात छगन भुजबळांनी ओबीसी मुद्द्यावरून थेट शिवसेनेला अंगावर घेण्याचं काम केलं. 90च्या दशकात जेव्हा केंद्रातील राष्ट्रीय मोर्चाच्या आघाडी सरकारनं मंडल आयोग लागू करण्याचा निर्णय घेतला तेव्हा महाराष्ट्रात भाजपने या निर्णयाचं स्वागत केलं तर शिवसेनेनं त्याला विरोध केला. भुजबळ स्वतः ओबीसी असल्यानं सेनेच्या या भूमिकेवर नाराज झाले आणि 1991ला सेनेतून बाहेर पडत सुरुवातीला काँग्रेस व त्यानंतर राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर राष्ट्रवादीमध्ये सामील झाले. 1992ला त्यांनी समता परिषदेची स्थापना केली व 93ला समता परिषदेचा पहिला मेळावा जालना इथं घेतला, की ज्या मेळाव्यातच त्यांनी मंडल आयोग लागू करण्याची मागणी केली व पुढे जाऊन शरद पवारांनी 1994ला तो लागूही केला. पण या मेळाव्यात भुजबळांनी जमवलेली 2 लाखाहूनची अधिकची गर्दी शरद पवारांच्या चाणाक्ष नजरेतून सुटली नाही.
भुजबळ हे केवळ माळी समाजाचे नेते राहावेत, त्यांनी ओबीसींचं नेतृत्व करू नये याची पुरेपूर काळजी पवारांनी इथून पुढे कायमच घेतली. काही कार्यकर्त्यांनी त्यावेळेला झी न्यूजचं ऑफिस फोडलं म्हणून एकदा त्यांनी त्यांचा उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामाही घेतला होता. राष्ट्रवादीत असताना छगन भुजबळांना शरद पवारांनी ताकद देण्याचं कामही केलं, मात्र इथंही त्यांनी आपली घराणेशाहीची परंपरा कायम ठेवली. छगन भुजबळानंतर त्यांचे पुतणे समीर भुजबळ, पंकज भुजबळ यांनाच तिकीट देऊन त्यांनाच मोठं करण्याचं काम त्यांनी या काळात केलं. नाशिकमध्ये त्यावेळेला ओबीसींचं दुसरं नेतृत्व तयार करण्याची संधी असताना देखील पवारांनी छगन भुजबळांव्यतिरिक्त इतर कुणालाही त्या ठिकाणी मोठं होऊ दिलं नाही. एकीकडे शरद पवारांनी मंडल आयोग लागू केला, पण राजकीय क्षेत्रात ओबीसींना वरचढ होऊ दिलं नाही. माधव पॅटर्ननुसार गोपीनाथ मुंडे ओबीसी नेते म्हणून पुढे जात आहेत हे लक्षात येताच त्यांनी धनंजय मुंडेंना बाजूला काढलं. शरद पवारांचा प्रभाव असलेले पश्चिम महाराष्ट्रातील 5 जिल्हे व नाशिक नगरचा इतिहास जर आपण पाहिला तर किती ओबीसींना पवारांनी मोठे केलं हे दिसून येतं. पुणे जिल्ह्यात शिरूरमधून पोपटराव गावडेंना उमेदवारी दिली की पवारांचा ओबीसी कोटा पूर्ण व्हायचा. शिवाजीराव शेंडगेंना खुद्द राजीव गांधींचं समर्थन होतं, मात्र त्यांचा पराभव पवारांनी केला. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर माळी, धनगर व इतर ओबीसी समाज, पण कुणीही मोठा नेता होऊ दिला नाही. कोल्हापुरात रत्नाप्पा कुंभार तर सर्वात ज्येष्ठ नेते, पण पवारांनी तिथं मानेंना मदत केली. कल्लाप्पांना आवाडेंच्या पाठीशी ते कधीच नव्हते. नगरमध्ये बबनराव ढाकणेंच्या पाठीशी विखे कुटुंब राहिलं तर शरद पवारांनी कायमच त्यांचा पत्ता कट करायचा प्रयत्न केला. लातूरमध्ये शिवराज पाटील चाकूरकर, बीडमध्ये केशरकाकू क्षीरसागर, तर साताऱ्यातील कोरेगावचे शंकरराव जगताप व खटावचे भाऊसाहेब गुदगे या ओबीसी नेत्यांना पवारांनी कधीही ताकद दिली नाही हे वास्तव आहे. राष्ट्रवादी एकसंध असतानाही पवारांनी किती ओबीसी नेते मोठे केले याची यादी 2 आकडी सुद्धा जात नाही. छगन भुजबळ हे सेनेतून तर धनंजय मुंडे, एकनाथ खडसे हे भाजपातून आलेले आयते तयार नेते होते. स्वतः शरद पवारांनी कोणत्याही ओबीसी नेत्याला जादा स्पेस कधीच मिळू दिली नाही हे देखील तितकंच खरं आहे. आता हा झाला शरद पवारांचा ओबीसींसोबतचा राजकीय इतिहास. आता या इतिहासाचा वर्तमान आणि भविष्य आपण पाहूयात. शरद पवारांनी जरी मंडल आयोग लागू केला, ओबीसींना राजकीय आरक्षण मिळवून दिलं, तरी ओबीसीचा वापर केवळ मतांसाठीच केला. त्यामुळेच 94 नंतर राजकीयदृष्ट्या अस्पृश्य असणारा समाज राजकारणाच्या मुख्य प्रवाहात आला. अनेक ओबीसी, मायक्रो ओबीसींना ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत प्रतिनिधित्व मिळू लागलं. त्यामुळेच हा समाज पवारांसोबत राहिला. तो 2014 पर्यंत, जोपर्यंत देवेंद्र फडणवीसांनी ओबीसी हा आपला DNA असल्याचं सांगायला लागले तोपर्यंत त्यांच्यासोबत राहिला. त्यानंतर हा समाज बऱ्यापैकी भाजपसोबत गेला. जो माधव पॅटर्न म्हणजेच माळी, धनगर, वंजारी भाजपने जनसंघ व गोपीनाथ मुंडेंच्या मदतीने यापूर्वीच राबवला होता, तोच पॅटर्न फडणवीसांनी राबवला.
आता पवारांनी जे पिल्लू सोडले त्या बाबतीत बोलायचं झाल्यास पवारांनी मराठा आंदोलनासंदर्भात आजपर्यंत कधीही ठाम भूमिका घेतली नाही. एका बाजूला कायद्यानं मराठा आरक्षण शक्य नाही हे ते सांगतात, तर दुसऱ्या बाजूला त्यांची मुलगी सुप्रिया सुळे या मराठा आरक्षणाव्यतिरिक्त राज्याचे इतर प्रश्नही फार महत्त्वाचे आहेत असं वक्तव्य करतात. जरी त्या काळात पवारांनी कुणबीचा समावेश ओबीसीत केला असला तरी त्यांना दाखले काही मिळत नव्हते. एकनाथ शिंदेंच्या काळात त्यांनी वेग घेतला, त्यामुळे शरद पवारांवर असणारा मराठा समाजाचा रोष हा कायम राहणार आहे. त्यांच्या आताच्या घोषणेनं ओबीसी समाज भाजपपासून दुरावेल ही त्यांची धारणा असेल तर ती नक्कीच चुकीची ठरू शकते. उलट यामुळे मराठा व ओबीसीत वाद वाढू शकतो. जवळपास महायुतीतील सर्वच घटक पक्षांची भूमिका देखील हीच असेल, पण ते ते जाहीरपणे उघड करणार नाही की जी पवारांनी उघड केली. बरं, यात पुढं त्यांनी असंही म्हटलंय की जिथं मूळ ओबीसीत सक्षम उमेदवार नसेल तिथं कुणबीचा विचार व्हावा. म्हणजेच त्यांनी दुसरा पर्यायही अप्रत्यक्षपणे सांगून टाकलाय. कुणबीचा समावेश ओबीसीत केल्यानं मूळ ओबीसींचं राजकीय आरक्षण धोक्यात आल्याची भावना आहे. ही बऱ्याच अंशी खरी असल्यानं ओबीसीत अस्वस्थता आहे आणि हीच गोष्ट हेरून पवारांनी हा डाव टाकलाय. यापूर्वी देखील ओबीसीत अनेक दिग्गज नेते होऊन गेले. अगदी उदाहरणच द्यायची झाली तर साताऱ्याचे शंकरराव जगताप, प्राध्यापक नास फरांदे असतील किंवा वारण्याचे तात्यासाहेब कोरे, रत्नाप्पा कुंभार असतील. हे ओबीसी नेते अशा काळात मोठे झाले ज्या काळात महाराष्ट्रात जातीय ध्रुवीकरण झालं नव्हतं. महायुतीच्या गेल्या एक वर्षाच्या कार्यकाळात निवडणुकीसाठी शेकडो मुद्दे उपलब्ध असताना पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्यानं मराठा ओबीसीत वाद पेटवून राजकारण करणं हे निश्चितच शोभादायक नाही. यापूर्वी देखील शरद पवारांनी पुरोगामित्वाचा झेंडा मिरवताना शाहू फुले आंबेडकर अशी मांडणी केली होती. आता तीच मांडणी नव्याने करताना त्यात छत्रपती शिवाजी महाराजांना सामावून घेत शिव शाहू फुले आंबेडकर अशी करायला सुरुवात त्यांनी केलेली आहे. छत्रपतींबाबत जशी त्यांना आता उपरती झाली तशीच ओबीसींबाबत ही त्यांची पश्चातबुद्धी आहे की हे नवे राजकीय नाटक आहे, हे आता तुम्हीच ठरवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या पवारांनी सध्या स्थानिक स्वराज्य संस्था जिंकण्यासाठी ओबीसी कार्ड बाहेर काढलेलं आहे, त्या पवारांनी आगामी काळात येणाऱ्या विधानसभा लोकसभा निवडणुकीसाठी किती ओबीसी उमेदवारांना पाठिंबा देणार किंवा किती ओबीसी उमेदवारांना आपल्या पक्षातून संधी देणार हे जर आत्ताच सांगितलं तर निश्चितच ओबीसी समाज पुन्हा एकदा पवारांच्या पाठीशी उभा राहील. तुम्हाला याबाबत नक्की काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.